नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान यात्रा या कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना महिला विभाग प्रमुख मालतीताई हवालदार तसेच सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेचे विभाग प्रमुख व माजी नगरसेवक परमेश्वर कदम यांच्या आधिपत्याखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला शिवसेनेच्या उपनेत्या कलाताई शिंदे या ठिकाणी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला शिवसेनेच्या सचिव, प्रवक्ता व माजी आमदार मनीषाताई कायंदे या ठिकाणी उपस्थित होत्या. नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये. या ठिकाणी महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्या, शिवसेनेच्या उपनेत्या आज या ठिकाणी कलाताई शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आपल्यासोबत कलाताई शिंदे आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत. कलाताई, काय सांगाल, आज महिलांमध्ये आनंदाचा उत्साह आहे, का ना होईना शासकीय योजना त्यांना पर्यंत पोहोचली जाते आणि ती मिळाली देखील आहे. आपण काय शुभेच्छा द्याल?
जय महाराष्ट्र आधी सर्वांना. आणि आज सर्वांचे लाडके माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आज सरकार, यांचं जे सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, यांच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून अनेक महिलांना योजना मिळालेल्या आहेत. त्या योजना मार्फत महिलांचं सक्षमीकरण होत आहे आणि त्यातलीच एक मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना ही अंमलात आणली गेली. आणि या योजनेअंतर्गत आज या योजनेअंतर्गत मला वाटतं भाऊ रक्षाबंधनच्या आधीच बहिणींना ओवाळणी मिळाली आहे. आणि आज आम्ही सगळ्यांनी महिला आघाडीनी ही साहेबांना राखी पाठवत आहोत. पण असं पहिल्यांदाच घडत आहे की भावाला राखी बांधायच्या आधीच ती ओवाळणी मिळते. हे आमचं सौभाग्य आहे. साहेब आम्हाला मुख्यमंत्री म्हणून लाभले आणि त्यामुळे आज मला वाटतं 2 हप्ते महिलांना रक्षाबंधनच्या आधीच जवळजवळ 1.5 करोड महिलांना पोहोचलेले आहेत. आणि असंच आपलं सरकार महिलांसाठी सतत कार्यरत आहे.
तरुण मुलींना काय आवाहन कराल?
तरुण मुलींसाठी आज आपण ज्यांचं लेक लाडकी योजना काढली, लेक लाडकी योजनेमार्फत तुम्हाला माहिती आहे 1,01,000 रुपये शासनामार्फत मुलगी मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत तिला मिळतात. अहो, त्या तरुण मुलींना नंतर शिक्षणासाठी आज सरकारने अगदी अगदी ते अभियांत्रिक शिक्षण असो, वैद्यकीय शिक्षण असो, तर ते मोफत शिक्षण, तर ते मागासवर्गीय मुलींना नाही, तर ज्यांचं उत्पन्न वार्षिक 8 लाखाचं आहे त्या तरुण मुलींना इतकं मोठं शिक्षण करण्यासाठी, वैद्यकीय शिक्षण करण्यासाठी अगदी करोड लागतात, पण त्या शिक्षणासाठी मोफत शिक्षण सरकारने काढलंय. आणि ह्या पहिल्यांदाच चांगल्या गोष्टी आपल्या सरकारमध्ये येतात आहेत, महायुती सरकारमुळे होतात आहेत आणि ते एकमेव माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे होत आहे.
आज आपण पाहू शकतो घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकर नगरामध्ये शिवसेनेच्या शाखेमध्ये आज सर्व महिला पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी लाडकी बहीण 1500 रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा झालेले आहेत. आनंदाचा उत्सव आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
सर्व माता भगिनींना रक्षाबंधनच्या आधी साहेबांनी आपल्याला 1,500 रुपये महिन्याच्या हिशोबाने आपल्याला 3,000 रुपये आपल्या अकाउंटमध्ये पाठवलेले आहेत. त्याबद्दल मी महिला विभाग प्रमुख मालती हवालदार आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद करते. तसेच त्यांच्या संकल्पनेने आणि आमच्या महाराष्ट्राच्या सभापती आणि कॅबिनेट मंत्री आमच्या आदरणीय डॉक्टर नीलमताई गोरे यांच्या संकल्पने आज आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावोगावी आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये आपण सर्व एक रथ आपण सर्व विभागाविभागामध्ये फिरवत आहोत, वार्ड वाईज आपण फिरवत आहोत आणि याच्यामध्ये सर्व माता भगिनींनी आपल्याला खूप चांगला सपोर्ट केल्याबद्दल मी सर्वांचा मनापासून धन्यवाद करते. तसंच आज आपण इथे सर्व माता भगिनी जमा झालेल्या आहेत आणि आपल्या उपनेत्या आदरणीय कलाताई सुद्धा आपल्या सोबत आहेत, कारण त्यांनी या कामासाठी खूप आणि खूपच मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक वॉर्ड वाईज त्या जात आहेत आणि त्यांनी महिलांसाठी खरंच एक महिलांना जो सपोर्ट पाहिजे तो आमच्या कलाताईपासून भेटतो.
महाराष्ट्र शिवसेनेच्या प्रवक्ता व सचिव माजी आमदार डॉक्टर मनीषाताई कायंदे यांच्या मालतीताई स्वागत करत आहेत. शिवसेना, शिवसेना, शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि आपले सर्वांचे प्रेरणास्थान वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे या कार्यक्रमाच्या या ठिकाणच्या आयोजिका मालतीताई आणि सर्व महिला आघाडीच्या शाखा प्रमुख, विधानसभा प्रमुख आणि सर्व बंधूंनो, सर्व महिलांना, आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून महिलांसाठी अनेक जात आहेत.
नमस्कार, या ठिकाणी रमाबाई आंबेडकर या ठिकाणी रॅलीला सुरुवात झालेली आहे. मालतीताई हवालदार आपल्या सोबत आहेत. ताई, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
आज आपण इथे जे माझी लाडकी बहीण योजनाचा जे चलचित्र रथ आहे तो एवढा उत्साहाने आम्ही आज घाटकोपर विधानसभामध्ये आम्ही नेत आहोत आणि महिला आमच्या एवढ्या उत्साह आहेत आपल्या लाडक्या भावाच्या कार्यक्रमासाठी आणि भावाच्या पाठी सर्व महिला बहिणी सगळ्या उभ्या आहेत. आणि एवढी म्हणजे सांगायची गोष्ट नाही आहे की महिला एवढ्या उत्साह, म्हणजे 21 वर्षापासून ते 65 वर्षाच्या महिलांना जे आजपर्यंत भूतो आणि भविष्यामध्ये कोणत्याही मुख्यमंत्रीने महिलांचा विचार नाही केलेला आहे. फक्त आणि फक्त आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनीच हा विचार केला आपल्या लाडक्या बहिणीबद्दल, आपल्या लाडक्या मातांबद्दल. कारण वयोश्री योजना पण त्यांनी काढली आहे 65 वर्षाच्या वरच्या महिलांसाठी. शिंदे साहेबांनी 3000 रुपये महिना त्यांना पेन्शन चालू केलेला आहे. तसेच आपल्या 21 ते 65 वर्षाच्या महिलांसाठी त्यांनी 1500 रुपये महिना चालू केला आहे. तसेच मुलगी जन्माला आल्यानंतर जो 5000 त्यांना महिना आणि वयाच्या 18व्या वर्षापर्यंत 1,07,000 त्यांना मिळणार आहे. तर ते म्हणजे कोणीच हे सगळं काही केलेलं नाहीये जे आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
या गाडीवरती काय आहे असं दाखवलं जाणार आहे?
हे गाडीवरती एक आमच्या साहेबांनी एक स्पीच दिलेली आहे. मनातली जी भावना आहे बहिणींसाठी ती व्यक्त केली आहे आणि ती भावना आम्ही प्रत्येक महिलापर्यंत पोहोचवत आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकतो, शिवसेनेच्या वतीने या रॅलीला सुरुवात झालेली आहे. हा जो रथ आहे तो या ठिकाणाहून निघणार आहे आणि संपूर्ण घाटकोपर विक्रोळी या विभागामध्ये हा फिरला जाणार आहे.